हो का मैत्रीण, आज इकडं मम्मीचं काय करते?
उत्ताप करते.
हा.
उत्ताप.
कशाचं?
कशाच असतं?
कशाचं म्हणजे असं नुसतं तांदळाचं पण असतात आणि मूग डाळ, काय मूग डाळच म्हणते, कशाची तरी डाळ असते ना?
मूग डाळ असते, बरोबर आहे.
नाही, उडीदाची डाळ आणि तांदळाचं पण असतात. आपलं कशाचं आहे?
नुसत्या तांदळाचा नवीन शोध लावलाय आम्ही.
हा.
नुसत्या तांदळाचं, त्यामुळे ते जरा वडापोडा खात्यात.
मी आणि पप्पा जेवलोय.
त्यामुळे आता आम्ही ना आजी दोघीं, शिवराज एक तिसरा, आम्ही तिघंच आहे जेवाय.
हो का?
कारण हे जेवल्यात, ह्यांना भूक लागलेली, भाकरी झाल्या, भाजी होती सकाळची, ह्यांना जेवून घेतलंय. आता फक्त मी आणि आजी. ते तांदळाच्या भाकरी करायच्या, ते वलावलेल्या तांदळामुळे आजीनं केलं ना, आजीच्या ध्यानातच नाही. आता डाळ घालायची, आजीनं फक्त तांदूळच अनारशावाने भिजवून ठेवलं.
लयच गार लागतंय वाटतं. काय म्हणते आजीला?
ये. आजी म्हणते खायला टाकलं का? आता आजी बाहेर होती, मी शिवराजकडे गेलती आणि मला म्हणतात खायला टाकलं का? मग आता खायला काय दहा माणसं लागतात का घालायला? ते ठेवायचं एका गायला.
आज मतदान होतं.
तो आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी योग्य म्हणजे जे ज्याच्या त्याच्या मनमर्जी असते, त्यात कोणाची जबरदस्ती नसते.
योग्य मतदान केलं ना? कारण मतदान येते मतदान.
ज्याचं त्याचं मतदान आहे आणि ते आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आपण बजवायलाच पाहिजे, असं माझं तर म्हणणं आहे.
हम्म.
आपलं कर्तव्य आपण करायचं आपल्या मतानं, त्यामुळं आपल्या पद्धतीनं आपण करायचं.
तर इकडं काय करते? इकडं ही करून घेते का ती तांदळाचे?
सकाळी आम्ही 7, 7:30लाच मतदान केलंय.
7:30ला?
हां, मी लवकर गेलती, सगळ्यांच्या अगोदर मीच होती तिथं.
आमच्या वस्तीवर गाड्या जात होत्या मग ते.
गाड्या जात.
हो का? तर इकडं ते पलीकडे काय चाललंय? शेंगदाण्याचं बेसन करते ना? दोघीसाठीच कशाला बरं?
आता सगळी जेवणार आहे, शिवचं पप्पा सोडलं तर दीदी परत बसणार आहे, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे म्हणलं मी काय येडी नाही.
तुला कसं काय गं कळतं?
वेगळं काय केल्यावर भाकरी खाल्ल्यावर पोट भरेल का?
मग काय?
आजीनं आज केलाय कारभार आमच्या उरपाटाच.
करपलं ते.
आजीनं आज कारभार कुठं करत नाही, उरपाटाच केलाय जरा.
वाफ किती निघत होती.
त्याला मग उडीद डाळच टाकली नाही तरी बरं झाल्यात, लई नाहीत वडा काल.
हम्म.
चव नाही लागणार एवढं सगळं. आता हे फेकून द्यायचं, ते आपलं करायचं. तर मी घालते भिजाय, उद्या संध्याकाळी तुम्हाला इडल्या करून दाखवते.
हम्म. मी स्वेटर नाही घातला, पप्पांनी शिवनी अख्ख्यांनी घातलाय, मम्मीनं आजीनं.
तेवढंच केलंय.
बस किती खाता?
काय?
आमच्या आजीला आणि दीदीला मम्मीचं आयतं असल्यावर सगळं आवडतं.
त्यात पाणी वत की.
त्यांना करून खायचं म्हणल्यावर काय नीट करीत बी नाही, त्या नीट खात. दीदीला बी आजीसारखी सवय लागली, मम्मीने केल्यावर जमतं. त्यांना कराय नाही दोघीला पण काही जमत.
हम्म.
कराय म्हणजे बनवाय बी नाही जमत आणि कुठलं काय करायचं म्हणलं तर त्या नीट बी करत नाहीत.
केलं की मी एकदा रव्याचं उत्तप्प.
आता भिजाय कोण घालील का असलं बिन डाळीचे तांदूळ.
ते रव्याचं उत्तप्प केलेलं ना. हम्म.
आणि मी आबार दळाय घेतल्यावर म्हणलं या मी भिजाय घातले, म्हणलं डाळ टाकली तर म्हणतात नाही.
बघ की.
आणि मग नुसत्या तांदळाचं कोण उतापा खातं का? काय करायचं आता?
आमच्या आजी खाते.
अगं ती गवलं असतात ना.
गहुलं
अशी
म्हणलं गहू गहू गहूलं ते
घावन.
गावन हा किती मोठी ती कढई असते ती आणि त्यात ती टाकतात. आम्ही खाल्लं होतं पुण्यात.
म्हणतात म्हणजे तुम्ही खाता
शनिवार वाड्यात गेलतो गणपती बघाय त्यावेळेस.
तिथं असंच केलं असेल मग त्यांना ध्यान नसेल त्यामुळे तुम्हाला गहूलं खायला लाग
अगं पण एवढ्यांदा कुठं टाकतोय डाळ.
नाही. डाळ कुठं घालतात होय? डाळ काय स्वस्त आहे लोक खात्याल का?
मग त्या हातीला
डाळ कुठं घालतात? हॉटेलवालं कोण पाहणार असलं तर सांगा, हॉटेलात डाळ घालत नाहीत, महाग असते म्हणून.
हॉटेल नसतंय गो. हो का मैत्रिणी, तिकडे ते बेसन झालंय शेंगदाण्याचं आणि लई थंडी लागते आमच्या इथं, गार लागतंय.
दिनेश पप्पाला म्हणलेलं दारी द्या.
कुणाच्या?
तुझ्या पप्पाला सांगितलेलं दारी देऊन ठेवा, दारीच दिली नाही.
दीदीच्या पप्पाला म्हण ना.
आता रात्रीचं मोटर चालू केल्यावर कुठं पळायचं?
हम्म.
यारवाळीच बॅटरी घेऊन दारी दिली असती, मोटर चालू केलं पाणी गेलं असतं. आता ते रात्रीचं जावं लागेल 3 आणि 4 वाजता परत. शेतकऱ्याची असलीच बॉम्ब आहे, पुढं बघस तवर मागं, मागं बघस तवर पुढं.
मग काय, किती वाजता लाईट येते? होय.
लाईट नाही सिंगल.
हा आपले खालतची विहीर. तुम्ही नव्हता तेव्हा युट्यूबला होतो का ग आपण? माळ परडी परडी झाली तेव्हा.
तवा चालू केलेलं वाटतं. पण ते काय झालंय, त्या विहिरीचं पाणी जरा मोटर बारकी त्यामुळे दमानं चालतं, मग मोठ्या ऊसात नाही ना जात त्यामुळं.
हम्म. हा. तर असं चाललंय अजून. एवढं राहिलंय. हाय का ना तर नाही.
पोराला आणा की जेवायला.
डायरेक्ट झोपूशी वाटलंय.
असेल की इथं आता मी पार रामेश्वर बाहेर घेऊन आलती ना, आता कुठं गेला तो.
असं नाही तेच. शिवलंय कुठं बोलून तो मरणाची भांडणं घेऊन येतो.
त्याला चप्पल कुठे दिलीच नाही.
हा चप्पल आता दिली मगाशी.
चप्पल दिल्यावर तो हिंडतो, चप्पल लपून ठेवल्या तो बिन चपलीचा बाहेर नाही निघत. जरा झालंय जाडसुरत.
जाऊन दे, त्याचं नीट नाही येणार हे पण माहिती आहे ना.
मी आता फेकून देते का ग खाऊन? म्हणतात ना माझावं टाकून नाही माझावं.
हम्म.
व फेकून तरी कसं द्यावं? तरी मी काय काय त्यांच्या दोघींच्या जीवावर कुठलं काय सोडत असेल.
पण आमच्या आजीला असं कसं बरं नुसतेच तांदूळ घातले तर.
आणि दीदीला तर आमच्या काहीच कळत नाही.
मी नव्हती.
तसलं नाही.
पण लक्ष द्यायला तरी म्हणाय तर पाहिजे ना, तर इडलीचं भिजाय घालू.
अगं म्हणायला पण तुला कळत नाही का? आजीच्या विश्वासावर कशाला बसती तू? आता कळती ना.
अगं पण मला म्हणलीच नाही आजी इडलीचं भिजाय घालू.
आजी कशी तुला सांगेल?
घातलंय.
आता किती दिवस झाले मी सांगते तरी तुम्ही घाला ना. मग आजीनं आज घातलं ते असलं.
मला काय संध्याकाळचं घायला वाटतं तर सकाळचा दळाय वेळ नसतो, गडबड गाय असते. आणि त्यातनं आज पण मतदान दारी माझ्या पण मागं गुरं सोडस तर लई होतं वयात. तुमचं पप्पा सकाळी कामावरनं जाऊन आलं, त्यामुळं मला तर या दारी पाणी पाय
नुसतं मम्मीच तोंड दाखवते. हो. सगळ्यांना आमच्या पप्पांचं असं काहीतरी काम आहे जे सगळ्यांना सुट्ट्या असल्या पप्पांनाच काम असतं. पण सगळे नाही का फिरायला जात म्हणून.
तर नाही करून जमतंय का? ज्याचं त्याचं ज्याला त्याला जबाबदारी आहे ना. शिवराज.
हो का मैत्रिणी, इकडे शिवून आणि मी शेकुटी केली आणि इकडे दोघं जण बसलोय. मम्मी
सगळे सगळे पोरं करत होती फटाक बिकत शेणकुटी, पण लय शेणकुटी.
शेणकुटी नाही, शेकुटी म्हणून अशी छोटीशीच केली. आणि शिव म्हणत होता कर कर म्हणून, तर मम्मी त्या आतमध्ये
मोठी मोठी करायची ना, सगळे पोरं मोठी केली, आपण छोटी का केली?
हा आणि मम्मी त्या आतमध्ये जेवते ते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.
Bye bye.